नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत आता प्रत्येक लाभार्थी स्त्रीला एक हजार पाचशे रुपये प्रति महिना एक जुलै दोन हजार चोवीसपासून देण्यात येणार आहे. त्यासाठीचे अर्ज हे युद्ध पातळीवर भरून घेतले जात आहे आणि त्याची दोन महिन्याचे हप्ते म्हणजे जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचे हप्ते हे खात्यावर जमा होणार आहे. तर मग हे ऑगस्टमध्ये पैसे मिळणार आहेत. तर या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे की काही ठिकाणी सांगण्यात येत आहे की खात्यावर फक्त एक रुपयाच येणार. मग या संदर्भात काय बातमी आहे, काय सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू झालेली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपयात जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे, असे सांगून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मंत्री तटकरे म्हणाल्या की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही गै प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, असेही मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो एक रुपया आहे तो फक्त पडताळणी आहे, म्हणजे महिलांच्या बँक खात्यात व्यवस्थित पैसे जातात का नाही डी बी टी मार्फत, त्यासाठी ही पडताळणी केल्या जाणार आहे. म्हणून फक्त एकच रुपया जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात पंधरा ऑगस्ट ते एकोणवीस ऑगस्टच्या दरम्यान शंभर टक्के हे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.